तिकडे अजित पवार कायम शेजाऱ्याला डिस्टर्ब करत असतात. ठाण्यात गुंडगिरी वाढली ही अजित पवारांची टीका थेट मुख्यमंत्र्यांवरच होती असं Jitendra awhad म्हणालेत. Ajit pawar युती सरकारमध्ये शांत बसू शकत नाहीत असंही आव्हाड म्हणालेत. कल्याणमधल्या राष्ट्रवादीच्या मेळाव्यात ठाण्यात गुंडगिरी वाढल्याचं विधान अजित पवारांनी केलं होतं. त्यावरून आव्हाडांनी दादांवर निशाणा साधलाय.
ठाणे जिल्ह्यामध्ये कधी कधी गुंडगिरी डोकं वर काढते, कधी कधी कोण दहशत माजवतं, कोण दादागिरी करतं, कोण समाजातल्या गरीब वर्गाला जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न करतं. तशा प्रकारच्या घटना होता कामा नये.
ते कायम काँग्रेसला डिस्टर्ब करायचे, काँग्रेसच्या मंत्र्यांची कुरघोडी करायची, काँग्रेसच्या मंत्र्यांची फाईल मागवायची, ती दाबूनच ठेवायची. कसा काँग्रेसच्या प्रत्येक मंत्र्याच्या विभागात ते इंटरफिअर करायचे आणि त्यामुळे त्या आघाडीत नेहमी धुसफूस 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 असायची. त्यांचा स्वभाव तिथे गेल्यावर बदलेल शक्य नव्हतं, त्यामुळे इथेही ते टपल्या मारण्याचं काम चालूच ठेवणार. आता जेव्हा ते ठाण्यात येतात आणि ठाण्यात गुंडगिरी वाढली आहे असं म्हणतात, तेव्हा नेमका बाण कोणावर आहे? माझ्या दृष्टीने तो एकनाथ शिंदेवर आहे.